नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी? या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $10 प्रति बुशेल्स पासून $10.25 प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. परंतु अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर जो चालू आहे याच्यामुळे चीन अमेरिकेतून ज्या ॲग्री कमोडिटीज आयात करतो त्याच्यावरती 15% शुल्क लावण्यात आले. याच्यामुळे चीनच्या मार्केटमध्ये 15% ॲग्री कमोडिटीज ह्या महाग झालेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये चीनला दुसरा पर्याय शोधणं गरजेचं आहे आणि याच्यामुळे चीन आता दुसरा पर्याय म्हणून भारताकडे बघत आहे. भारताकडून चीन आता भविष्यामध्ये सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन हे मोठ्या प्रमाणात आयात करणार आणि या आयातीमुळे कुठेतरी भारताची निर्यात वाढणार. भारताची निर्यात वाढली की मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. त्याचबरोबर देशामध्ये सोयाबीनची विक्री दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. या सर्व गोष्टींचा विचार केला तर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 200ची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की बघा, खूप भविष्य या ठिकाणी चिरंतन काळ टिकणारं तेजीचं नसल्या कारणास्तव या 100-200च्या तेजीमध्ये आपण येत्या 30 दिवसात सोयाबीनची विक्री करून घ्यावी आणि ओरिजिनल पावती घ्यावी, ज्यामुळे भावांतर योजनेचा आपणास भविष्यात लाभ मिळण्याची शक्यता जी आहे ती बळावून जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यामध्ये देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video मला वाटतं आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.